Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, पिकांसह घरांचे नुकसान. साक्री तालुक्यामध्ये मध्यरात्री वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. तसेच शेतकऱ्यांचा दसरा व दिवाळी हा सण मोठ्या संकटात जाणार आहे असं दिसतंय. या वादळामुळे बहुतांश घरावरील पत्रे उडाले असून शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर घरांची देखील पडझड झाली असून काही भागात मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसामुळे शेती पिकांचं देखील नुकसान झालं असून बहुतांश ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेली झाडं उन्मळून पडली आहेत. अधूनमधून होत असलेल्या या मुसळधार पावसामुळे साक्री तालुक्यात बहुतांश ठिकाणी यंदाच्या खरीप हंगामाच्या पिकांचे नुकसान देखील झाले आहे. यामुळे नुकसानग्रस्त ठिकाणी संबंधित लोकप्रतिनिधींनी तसेच प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन नुकसानीचे पंचनामे करावेत व नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
मी बापूर भीम फुलपगारे. माझ्या शेतामध्ये सर्व पाणी दुष्ट झाली आहे, ढगफुटी झाली आहे. साक्री तालुक्यामध्ये गंगापूर शिवार आणि कपाशी, कांदे, बाजरी, मका, सोयाबीन सर्व खराब झाले.
मी गुलाब विक्रम आहिरे, तामसवाडी शेतकरी आहे. माझ्याकडे तीन एकर जमीन आहे. तीन एकर जमीन पूर्ण पाण्याखाली पाण्याखाली गेली. साक्री तालुक्यामध्ये पुरा परिसर ढगफुटी झाली. शासनाने आत्तापर्यंत कोणीही पाठवलेलं नाही. तर आम्ही आता याच्या पुढं कसं जगावं? मागच्या कांद्याला पण भाव नाही आणि ह्या वर्षाचे पीक पूर्ण पाण्याखाली गेलं. दोन दिवसापासून अतिवृष्टी, ढगफुटी सारखा पाऊस पडतोय. अजून शासनाने कोणीच कोणाला पाठवलं नाही. धन्य
माझा सुद्धा मक्की पाच एकर पूर्ण भुईसपाट झालेला आहे. तरी सर्व गा म्हणजे तिकडे गंगापूर शिवार अख्खं म्हणजे पाण्याखाली आहे.
पूर्ण पूर्ण तालुकाच पाण्या ढगफुटी सारखे झालंय साहेब.
हा, ढगफुटी सारखं आहे बा गंगापूर, मैर, तामसवाडी.
तर शासनाने त्वरित लक्ष द्यावे, दखल घ्यावी शासनाने.
दखल घ्यावी बा असं.
बरोबर.
हॅलो, आज या पंचकृषीतील आलेले हे शेतकरी बांधव, आम्ही सरकारला एक विनंती करण्यासाठी इथे आलेलो. आम्ही जगावं कसं, सरकारने आम्हाला सांगावं की आज येथे तुम्ही ही परिस्थिती बघून राहिले, अक्षरशः पीक पाण्याखाली गेलेलं आहे. आम्ही आता हे प- पंचनामा झालेला नाही, जगावं कसं हे आमच्या आ- आजची परिस्थिती झालेली आहे. आ, पूर्ण परिसर तामसवाडी, अक्कलपाडा, सैदनगर, मयूर, गंगापूर, इच्छापूर पूर्ण परिसरात ढगफुटीसारखं वातावरण झालेलं आहे. तरी एकही पंचनामासाठी आलेला नाही. आजची परिस्थिती आम्ही एकदम बिकट परिस्थितीमध्ये या- झालेलो आहे. ना तलाठी ना ग्रामसेवक, शेतकऱ्याचं आतूनच नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्याच्या हातूनच नुकसान झालंय.
कांदा तुम्ही बघून घ्या, कांदा किती पाण्यात आहे, तरी सुद्धा इथं कोणीही आलेलं नाही.
किती पाणी आहे शेतामध्ये, कांदा, कपाशी, मका.
शासनातर्फे कोणीही एकही व्यक्ती आलेला नाही की आजची परिस्थिती आम्ही काय करावं, जगावं कसं, इतकं हे खर्च करून क- कांद्या पीक, कांदा, मका, क- कपाशी, सगळे ज्वारी, बाजरी सगळ्यांचं क नुकसान झालेलं आहे. तरी पंचनामा हे आपल्या तालुक्यामध्ये, साक्री तालुक्या येथील झालेला नाही की.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.